नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेशदुबे. जरा चर्चा आज आपण राजकीय समीकरणाच्या बाबतीत करणार आहोत, पण त्या राजकीय समीकरणाच्या बाबतीतली चर्चा जेव्हा करतो ना, तर तेव्हा सामाजिक विषय हा या गोष्टीवर आरूढ होतो. सामाजिक परिस्थिती जोपर्यंत राजकारणावर आरूढ होत नाही तोपर्यंत राजकीय समीकरणाचा खरा अर्थ आणि राजकीय समीकरण म्हणजे काय हे आपल्याला उमजणं शक्य नसतं. परंतु राजकीय समीकरणाच्या संदर्भातून जर बीड जिल्ह्याचा आढावा घेतला तर बीड जिल्ह्याला कम्युनिस्ट चळवळीचा खूप मोठी काठ आहे, संघ विचाराची खूप मोठी काठ आहे, काँग्रेसच्या सुद्धा विचाराने हा जिल्हा म्हणजे राष्ट्र सेवा दलाच्या माध्यमातून हा जिल्हा खूप बहरलेला होता. हे अशा अनेक चळवळी या जिल्ह्यात चांगल्या आणि सौख्याने नांदत होत्या. कम्युनिस्ट विचारसरणीचा विचार झाला तर बापूसाहेब काळदाते, गंगाधर आप्पा बुरांडे, मोतीरामजी जगताप अशा अनेक थोर कम्युनिस्टांनी या जिल्ह्याची एक वेगळी ओळख अवघ्या भारताला करून दिली. आणि जेव्हा जेपीचं आंदोलन झालं, जयप्रकाश नारायणांचं आंदोलन झालं, तर त्या आंदोलनामध्ये सगळ्यात मोठी समर्पण देणारे हे जिल्ह्यातलेच कार्यकर्ते होते. त्यानंतर भाजपाचा जेव्हा उदय झाला किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून जेव्हा या जेपीच्या आंदोलनानंतर एक वैचारिक वारे वाहू लागले, तेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा असणारं एक राजकीय विचाराचा पक्ष म्हणजे त्यावेळेस जनसंघ. या जनसंघाच्या माध्यमातून जेव्हा या राजकीय धुरा जेव्हा सांभाळण्यात आल्या ना, तेव्हा दाजी खेडकर नावाचे संघटन मंत्री, म्हणजे त्यावेळेस ते संघाचे प्रचारक होते. त्यावेळेस भाजपामध्ये काही संघटन मंत्री वगैरे देण्याची पद्धत नव्हती, पण चांगले कार्यकर्ते हिरून सामाजिक कामासाठी, राजकीय भूमिकेसाठी त्यांना निवडायचं आणि समाजाच्या पटलावर विकास काय गोष्ट आहे, विकास म्हणजे काय आणि जी काही थोपलेली गुलामगिरी आहे आपल्यावर, त्यावर भाष्य करण्यासाठी अनेक असे सुदृढ कार्यकर्ते गेले. या कार्यकर्त्यांमध्ये जर नाव घ्यायची झाली तर प्रमोदजी महाजन झाले, Gopinath Munde झाले, जयसिंग गायकवाड झाले, पंजाबराव मस्के झाले. इकडं कम्युनिस्ट विचारसरणीचा विचार केला किंवा जेपीचा खरा एक विचारवाहकाचे जे विचार केला तर बापूसाहेब काळदाते होते, अमर हबीब आज जे अंबाजोगाईमध्ये आपला निवास करतात. अशा अनेक मोठ्या पातळीवरचे कार्यकर्ते या जिल्ह्याने घडवले. आणि या जिल्ह्याची या मातीतला गुणधर्मच आहे की संघर्ष आम्हाला संघर्ष हा नशिबालाच बांधलेला आहे. प्रत्येक वेळेस आम्हाला संघर्ष केल्याशिवाय काही आमच्या जीवनात काही फलित होत नाही, हे आमच्या बीडकरांना चांगलंच माहिती. या परिस्थितीत सुद्धा राजकीय समीकरणांमध्ये जे मुंडे साहेबांनी बांधाबांध केली, ज्या प्रमोदजींनी बांधाबांध केली ना, त्यामुळे एक जिल्ह्याची ओळख आणि एक वेगळा वलय तयार झाला होता. तसं बघितलं तर बीड जिल्ह्यात फारसे विकासाचे मुद्दे आम्हाला कधीच राबवता आलेले नाहीयेत. देश स्वतंत्र झाला तेव्हापासून आजपर्यंत फक्त बीड जिल्ह्याचा वापर हा क्रांत्यांसाठी करून घेतलेला आहे. प्रत्येक क्रांतीमध्ये जर अग्रणीय स्थान कुणाचं असेल तर बीड जिल्ह्याचं आहे. ते जेपीच्या आंदोलनामध्ये मराठवाडा विकास आंदोलन म्हणून जे विषय झाला आणि त्याच्यात हजारो कार्यकर्त्यांनी आपले घरं सोडली, आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून सामाजिक भूमिकेत या भूमिकेत आपलं समर्पण दिलं. तसं बघितलं तर खऱ्या अर्थाने आता बहरायचे दिवस आहे. ज्या पद्धतीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला एक अनुकूल वातावरण आता निर्माण झालंय आणि भाजपाचा कमळ जो चिखलात होता आता तो चांगल्या गंगेत उमलायला लागलाय, तरीही जिल्ह्याची परिस्थिती दयनीय का? जिल्ह्याचा जो मूळ प्रश्न आहे तो ऊसतोड कामगार, तो आजही ऊसतोड कामगारांचा कोयता सर्वसामान्य लोकांच्या हातातून सुटलाच नाहीये. रेल्वे सारखा जो विषय आहे, रेल्वे जो विकासाचा अग्निरथ म्हणून ज्याला ओळखलं जातं, त्याचंही गुळ आजही आमच्या कोपऱ्यालाच लावलेलं आहे. सिंचनाच्या बाबतीत जरी विचार केला तर गंगा जरी बीड जिल्ह्याच्या बाहेरून बीड जिल्ह्यातल्या काही तालुक्यातून वाहत असेल ना, तर त्याचा पाहिजे त्या प्रमाणात आम्हाला आजही उपयोग करून घेता आलेला नाहीये. गंगा हा शब्द मी गोदावरीसाठी वापरतोय, कारण की गोदावरी आणि गंगा याच्यामध्ये जरी शाब्दिक विषय असेल ना, तर गंगा ही संपूर्ण भारताला सुजलाम सुफलाम करते, तर गोदावरी ही पूर्ण महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करते. त्या अनुषंगाने जर या दोन्हींचं कार्य बघितलं तर एक यांची मूळ उगम हा शिवजी पासून असल्यामुळे मी जाणून बुजून गोदावरीच्या ऐवजी गंगा हा शब्द यूज केला. हे सगळ्या समीकरण सोबत असताना संत परंपरेचा एवढा मोठा किनारा असताना सुद्धा हा जिल्हा उपेक्षित का? तर या गोष्टीमध्ये थोडंसं अध्ययन करण्याची गरज आहे. आणि सामाजिक परिस्थितीमध्ये जे आम्ही बाहेरच्या लोकांवर जास्त करून विसंबून राहतो ना, आणि बाहेरच्या लोकांच्या विचाराला आम्ही जी एक अनुकूलता देतो ना, त्या अनुकूलतेचे परिणाम आज आम्हाला भोगायची वेळ आलेली. कारण बाहेरच्या लोकांना बीड जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीत काहीही भूमिका नाही हे त्यांनी वारंवार स्पष्ट केलंय. मुंडे साहेबांच्या अकाली निधनानंतर ज्या पद्धतीने देवेंद्रजींच्या हातात भाजपाची कमान आली आणि भाजपाच्या माध्यमातून भाजपाच्या कमान आल्यानंतर त्यांचं काम होतं की ज्या ज्या ठिकाणी भाजपाचे केंद्रबिंदू आहेत, ज्या ठिकाणी भाजप हा आधीपासून रुजलेला आहे, तिथल्या कार्यकर्त्यांना ताकद देणं. पण इथं जी त्यांनी वजाबाकीचं राजकारण केलं ना, ते वजाबाकीचं राजकारण आज जिल्ह्याला भावत आहे.
ज्या पद्धतीनं गेल्या विधानसभेमध्ये पंकजाताईंना वजाबाकीचं राजकारण करण्यासाठी ज्या पद्धतीनं त्यांनी धनंजय मुंडेंना, असा आरोप आहे की धनंजय मुंडेंना ताकद दिली, पण ताकद दिलेली भूमिका ही आज जिल्ह्याला किती महागात पडते ना, हे सगळ्या राजकीय समीकरणात जाणवत आहे. आणि त्याचाच फायदा शरद पवारांनी या जिल्ह्यासाठी घेऊन आज सहा पाचीच्या पाचही मतदारसंघामध्ये आज हुरापोळ माजवलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आज आम्ही आमची अस्तित्व, आमची परिस्थिती टिकवण्यासाठी काय भूमिका घेतो या विधानसभेत कळणार आहे. आणि त्यामुळे सर्वांना माझी कळकळीची विनंती की सर्वसामान्य माणसाचा विचार हा विकासाच्या बाजूने असावा, एवढीच नम्र विनंती. नमस्कार.